नामा म्हणे आता लोपला दिन कर बाप ज्ञानेश्वर
आतापर्यंत जगाची माऊली होते ज्ञानोबाराय. या अभंगात बाप का म्हटलंय माहिती तुम्हाला? कारण सगळे ग्रंथ देऊन गेले होते ज्ञानोबाराय, सगळ्या जगाचा उद्धार करून गेले होते ज्ञानोबाराय. नुसती माऊली नाही तर बापाचं सुद्धा कर्तव्य पार पाडून गेले होते ज्ञानोबाराय. म्हणून बाप ज्ञानेश्वर समाधी.
बाप
बाप त्याला म्हणतात जो सर्वस्व वाहतो. आजही तुम्ही नुसतं कपाळ लावा समाधीला, तुम्हाला जे पाहिजे ते मिळतंय बघा. जो जे वांछिल तो ते लावो. तुम्हाला जे पाहिजे गायक, वादन, आवाज, चिंतन, कीर्तन, मान सगळं मिळतंय रे आळंदी.